तर मित्रांनो, मित्र भेटले होते आमचे, त्याच्यामुळं व्हिडिओ थोडासा स्टॉप करावा लागला. बाकी आता कंटिन्यू. हां, तर काय म्हणत होती चकुली तू धनश्री?
काय म्हणत होते?
रिपीट जावं लागेल वाटतं आता पाठीमागे.
विसरले.
असं असं जर चाललं तर मग लक्षात येईल का आपल्या?
नाही, चला.
नाही का?
चला चला.
Okay okay.
मला नजर लागल ना. बरोबर की नाही?
रिक्षामध्ये पार्टी चालू आहे मित्रांनो, बघा इथं.
पप्पा, तुम्हाला एक सांगू का?
बोल.
आपण मंदिरात जातो ना, बर का, तिथं गर्दी राहते का दारूच्या दुकानात गर्दी राहते?
दारूच्या दुकानात.
माणसं फक्त दारूलाच पूजा
पण एक अपवाद आहे बरं का त्याला.
काय?
आता पंढरपूरची यात्रा जिथं म्हणजे पंढरपूरची यात्रा, त्र्यंबकेश्वरची यात्रा जेव्हा सुरू होते ना, तेव्हा मंदिरात गर्दी जेवढी असते ना, तेवढी दारूच्या दुकानात नसते.
हा, ते आहे.
हा, असं म्हणजे लोक देवाला मानणारे आहे आज पण, म्हणजे दारू पिणारे सुद्धा देवाला मानतात.
एवढे नाही मान, एक घोट प्यायच्या वेळेस मान.
नाही मानतात. अरे, दारू पिताना सुद्धा असे थेंबर बाहेर काढून टाकतात, म्हणजे ते देवाच्या नावाने टाकतात असं आहे.
देवाचं नाव.
<laughs> असं हा.
तसं केल्याने एनर्जी नाही ना येणार.
बरोबर आहे.
मग.
मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, सबस्क्राईब होत नाही आहे चॅनल, प्लीज. तुमचं एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. कदाचित आम्ही व्हिडिओ बनवण्यासाठी नवीन आहे, आमच्याकडून काही गोष्टी मिस होत असतील, चुकत असतील किंवा आम्हाला त्या दर्जाचे व्हिडिओ बनवण्यासाठी आमचं ज्ञान थोडंसं कमी पडत असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसे बनवले पाहिजे, काय बनवले पाहिजे.
तर
म्हणजे त्याप्रमाणे व्हिडिओ बनवत चालू आपण. आणि जे कोणी व्हिडिओ बघतात आमचे, त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ बघतात, तुम्हाला आवडतात म्हणून तुम्ही बघतात. असंच प्रेम आमच्यावर असू द्या. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हां.
बंद.